महाराज म्हणतात आलिंगन घडे मोक्ष सायुजता जोडे, ऐसा संतांचा महिमा झाली बोलायाची सीमा. शेवटी पुढच्या चरणात तुम्हाला सरळ सांगतो. महाराज म्हणतात <clears throat> संपूर्ण तीर्थ जगाताला पुनीत करणारे तीर्थ, परंतु तेही तीर्थ पवित्र होण्याकरता संतांच्या चरणाजवळ जातात. तीर्थे तया ठाया येती पुनीत व्हावया, पर्वकाळ पाया तळी वशे वैष्णवा. वैष्णवांच्या पायाजवळ पवित्र होण्याकरता तीर्थही त्या ठिकाणी जातात. म्हणून महाराज म्हणतात तीर्थे पर्वकाळ अवघी पाया पे सकळ. नाहीतरी भक्त पुंडलिकाची कथा तुम्हाला माहिती असेल. भक्त पुंडलिकाने आपल्या बायकोला खांद्यावरती घेतलं होतं, आईवडिलांच्या गळ्यामध्ये दोर बांधला होता आणि निघाला होता कुठं? बेल्ल्याला वडापाव खायला. कुठं? काशी. काशी यात्रा करण्याकरता. काशी यात्रा करण्याकरता जात असताना एका ठिकाणी विसाव्याला थांबल्याच्या नंतर तो विसावा घेत असताना कुकुड स्वामीचा आश्रम लागला. त्या आश्रमामध्ये जात असताना दोन तीन स्त्रिया मलिन जात जाताना बघितल्या. येताना एकदम चांगलं स्वरूप त्यांना प्राप्त झालं. त्यांना विचारलं त्यांनी, तुम्ही कोण आहात नेमकं? जाताना कुरूप होतात, येताना सुंदर होऊन आलात. आणि मग त्यांनी सांगितलं, आम्ही आहोत नद्या, गंगा यमुना सरस्वती नद्या आहोत आम्ही. तुझ्यासारखे पापी माणसं आमच्यामध्ये स्नान करतात, तुमचं पाप आम्हाला लागतं म्हणून आम्हाला मलिन अवस्था प्राप्त होते. परंतु हे आमचं पाप धुवून काढण्याकरता आम्ही संतांच्या चरणाजवळ जातो आणि मग आम्ही पुनीत अवस्थेला प्राप्त होतो, आमचं सर्व जे सर्व पाप निघून जातं. म्हणून महाराज म्हणतात की तीर्थे पर्व काळावघी पाया पे सकळ. आणि शेवटी महाराज म्हणतात तुका म्हणे देवा त्यांची केल्या पावे सेवा किंवा त्यांची केली पावे सेवा. त्यांच्या सेवेमध्ये भगवान परमात्मा संतुष्ट होतो. वेगळी तुम्हाला देवाची सेवा करण्याची गरज नाही, कारण मी तुम्हाला ते पहिलंच सांगितलं, तेही प्राणा परवते आवडती मज निरोते, जे भक्त चरित्राते प्रशंसती. संतांचं महिमा गाणारा भक्त देवाला प्राणाही पेक्षा आवडतो. म्हणून हा अभंग या ठिकाणी सेवेकरता निवडला. या अभंगामध्ये एक छोटीशी शंका आहे आणि लगेच आपल्याला पूर्ण विराम द्यायचा चार वाजेपर्यंत. किती किती मग सांगा? हा दोन दोन बरं, दादा म्हणतो दोन वाजेपर्यंत. अजून बोला. दोन वाजेपर्यंत एक, दोन वाजेपर्यंत दोन, बोला बोला लवकर. नऊ म्हणले का? <laughs> बरोबर, नऊ वर लॉक किया जाय. <laughs> नऊ वर लॉक. एका दोनच मिनिटं राहिले आपल्याकडे. एक शंका सांगतो, सेवेला पूर्ण विराम देतो, लक्षात घ्या. तुकोबाराय म्हणतात संतांच्या आलिंगनामध्ये माणसाला मोक्ष प्राप्त होतो, परंतु शास्त्र आपलं असं सांगतंय की ब्रह्मज्ञान झाल्याशिवाय माणसाला मोक्ष मिळत नाही. ज्ञानदेवा तू कैवल्यम कुरुते ज्ञानान मुक्तिभिः ब्रह्मज्ञानम विनानथ्या इति वेदांत डिंडिमाहा. वेदांत शास्त्राने दौंडी पिटून सांगितले, हात वरती करून सांगितलं, ऐका हो ऐका, माणसाला ब्रह्मज्ञान झाल्याशिवाय मोक्ष मिळत नाही हो. आणि संत तुकोबाराय काय म्हणतात, आलिंगन घडेन मोक्ष सायुजता जोडे. तुकोबारायांचंच एक प्रमाण तुम्हाला सांगतो, ज्ञाने विन मोक्ष नाही हा सिद्धांत, वेद बोले हात उभारून. वेदांत शास्त्राने सांगितलंय. मग नेमकं तुकोबारायांचं खरं का वेदाचं खरं? बोला बोला. वेदांत शास्त्र फार जुनं आहे महाराज, अनादी वेदांत शास्त्र. वेद हा फार जुना आहे, देवापासून प्रकट झालेला वेद आहे. आणि तुकोबाराय कधीच येतं? तुकोबाराला किती दिवस झाले तुम्हाला सांगा बरं? चारशे वर्ष झाले आता तसे.
आणि मग तुकोबारायांचं खरं का वेदाचं खरं? तुम्ही म्हणताल कोणाचं खरं ते सांग, फक्त आम्हाला लवकर मोकळं कर. काळजी करू नका, दोनच मिनिटात सांगतो. वेदांत शास्त्राचं बी खरं आणि तुकोबारायांचं सुद्धा खरं, बरं का. लक्षात घ्या, तुकोबाराय म्हणतात संतांच्या आलिंगनामध्ये मोक्ष प्राप्त होतो. नेमकं संत संत म्हणजे काय हो? एक वाक्य सांगतो, ज्ञानाला फुटलेले हातपाय म्हणजे ज्ञानोबाराय. साक्षात ज्ञानोबारायच्या रूपाने ज्ञान या मृत्यूलोकामध्ये जन्माला आलं. ते चालते बोलते ज्ञानाचे बिंब, तयाचे अवयवते सुखाचे कोंब, येर माणूसपणे के भांब लौकिक जे. ते चालतं बोलतं ज्ञानाचं बिंब आहे. आणि अशा ज्ञानोबारायला तुम्ही जर का आलिंगन दिलं ना महाराज, मग संत महात्मे ई रुईचे हृदयीचे तेही हृदय घातले आहे का नाही, आणि द्वैत मुन्न मोडिता केले आपणा ऐसे अर्जुना. हृदया हृदय एक झाले, ही हृदयचे तेही हृदय घातले. एकदा का ज्ञानोबारायच्या समाधीला आपण आलिंगन दिलं, ज्ञानोबारायचं हृदय आणि आपलं हृदय एक होईल. आणि मग ज्ञानोबारायच्या हृदयातलं ब्रह्मज्ञान हे आपल्याकडं प्राप्त होईल. आणि शास्त्र काय सांगतंय? झोपलात का काय तुम्ही? शास्त्र काय सांगतंय? ब्रह्मज्ञानाशिवाय मोक्ष नाही. आणि एकदा का ज्ञानोबारायचा स्पर्श आपल्याला झाला, ज्ञानोबारायचं ज्ञान आपल्याला प्राप्त झालं की मग ब्रह्मज्ञान प्राप्त झाल्याच्या नंतर मोक्ष आपल्याला मिळवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून महाराज म्हणतात आलिंगन घडे मोक्ष सायुधचा जोडे, ऐसा संतांचा महिमा झाली बो. आणखीन एक प्रमाण सांगतो, सेवेला पूर्णविराम देतो. आलिंगने संतांची दिव्य झाली माझी काया, आहे का नाही, मस्तक हे पायावरी त्यांच्या ठेविता. अशा प्रकारे संतांचा महिमा आहे. पण तो महिमा वर्णन करण्याकरता ब्रह्मादिक देव गेले, त्यांना वर्णन करता आलं नाही, देवालाही वर्णन करता आलं नाही. मग तुकोबाराय म्हणतात झाली बोलायाची सीमा.